नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
तारदाळ येथे दिवसाढवळ्या चोरी. ज्ञानेश्वर नगर परिसरात नऊ तोळे दागिने लंपास. तारदाळ निमशिरगाव रोड लगत असणाऱ्या ज्ञानेश्वर नगर परिसरात हरी मारुती चोपडे यांच्या घरात सोमवारी दुपारी तीन ते पाचच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरात कोणीही नाही याचा फायदा घेत सुमारे नऊ तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ज्ञानेश्वर नगर येथे हरिमाऊली चोपडे हे आपल्या कुटुंबीय समेत वास्तव्यास आहेत. चोपडे दाम्पत्य नोकरीसाठी नेहमीप्रमाणे सकाळी दहा वाजता बाहेर गेले होते. यांच्या घरी यांच्या मातोश्री सुशीला ह्या होत्या. दरम्यान दुपारच्या सुमा तीनच्या सुमारास सुशीला या कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेले असता घराला कोणीही नाही याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी दिवसाढवळ्या दरवाजाचे कुलूप उचकटून घरामध्ये प्रवेश केला व तिजोरीमध्ये साडेतीन तोळ्याचे सोन्याचे गंठण, नेकलेस दीड तोळे, अंगठी एक तोळे, गळ्यातील चेन दोन तोळे, कानातील वेल व झुबे असा तोळे असे अंदाजे नऊ तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केले. सदरची घटना चारच्या सुमारास उघडकीस आली. याबाबतची माहिती चोपडे कुटुंबियांनी गाव कामगार पोलीस पाटील संतोष लोहार यांना दिल्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी येऊन पंचनामा केला. सदर दरम्यान अज्ञात दोन तो व्यक्ती तोंडाला रुमाल बांधून फिरत असल्याचं स्थानिक महिलांनी व्यक्त केले.